ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिमुकलीचा निर्धार, बाबांसाठी काय पण. धैर्यशील माने यांच्या मुलीचा तो व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. म्हणतात ना, वडिलांवर एक काकणभर का असेना मुलीचं प्रेम अधिकच असतं. मग ती कोणत्याही कुटुंबातील असो, अगदी कोट्याधीश असो किंवा सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील असो, मुलगी आणि बाबा हे असं नातं आहे की ज्या नात्यातून जीवनाचा खरा अर्थ समजतो, जीवन जगण्यासाठी नवीन ऊर्जा मिळते.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सर्वच ठिकाणी प्रचाराची धामधूम मोठ्या प्रमाणात दिसू लागली आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ देखील त्याला अपवाद नाही. अगदी ग्रामीण भागातील गल्लोगल्ली, वाड्या वस्त्यांमध्ये आणि शहरातील हायटेक प्रचाराने आघाडी घेतली आहे. प्रचाराच्या या धामधुमीत एका चिमुकलीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आईचा हात धरून आपल्या बाबांचा प्रचार घराघरात जाऊन करताना ही चिमुकली दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसणारी ही चिमुकली दुसरी तिसरी कोण नसून महायुतीचे उमेदवार धैर्यशील संभाजीराव माने यांची कन्या आदिश्री आहे. तिचा हा व्हिडिओ आहे. बाबांसाठी काही पण या टॅगलाईन खाली संपूर्ण मतदारसंघाबरोबरच सोशल मीडियावर हा व्हिडिओ अत्यंत वेगाने फिरत आहे. अत्यंत अडचणीच्या काळात एक मुलगीच बाबाची पाठराखण कशा पद्धतीनं करू शकते हे चित्र देखील या निमित्ताने समाजासमोर उभं राहिलं आहे. एकूणच आदिश्री माने हिचा प्रचार करतानाचा हा व्हिडिओ बाकी संपूर्ण मतदारसंघामध्ये एक चर्चेचा विषय बनलाय. लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे, जो कौल देईल तो स्वीकारावाच लागतो. मात्र बाबांच्या विजयासाठी चिमुकल्या आदिश्रीची ही धडपड बाकी एक कौतुकाचा विषय बनला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.